नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 2024ची निवडणूक म्हणजे विधानसभेची निवडणूक होऊन 10 महिने झालेले आहेत आणि पुढची जी निवडणूक आहे 2029ची, ती निवडणूक होण्यासाठी जवळजवळ 4 वर्ष आणि 2 महिने शिल्लक आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा 2029मध्ये सांगली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कुणाला मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की निवडणूक अजून जवळजवळ 4-4.25 वर्ष दूर असताना सुद्धा इथं आत्ताच पुढच्या उमेदवारीची चर्चा कशाकरता सुरू झाली किंवा असा प्रश्न कुणाला पडलेला आहे, तर तो प्रश्नसुद्धा काही साध्या सुध्या कार्यकर्त्याला किंवा सामान्य माणसाला प्रश्न पडला आहे असं नाही आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे की 2029मध्ये भारतीय जनता पक्ष सांगलीमधून कुणाला उमेदवारी देणार. याचं कारण त्यांनी असं सांगितलं की भारतीय जनता पक्षात आता खूप गर्दी झालेली आहे, अनेक नेते त्या पक्षामध्ये आलेले आहेत आणि त्यामुळं नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता जयंतरावांनी हा प्रश्न कुठं उपस्थित केला, तर सांगलीजवळच सांगलीवाडी, म्हणजे सांगलीवाडी ही काय सांगलीपासून लांब नाही, महापालिका क्षेत्रातलाच एक भाग आहे, फक्त मध्ये नदी आहे, कृष्णा नदी, पलीकडे लगेच सांगलीवाडी. सांगलीवाडीमध्ये महापालिकेतल्या स्थायी समितीचे माजी सभापती हरिदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये स्वतः जयंत पाटील होते. जे हरिदास पाटील हे जयंत पाटलांचेच जवळचे अगदी निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर त्यांनी जयकुमार गोरे मंत्री, ग्रामीण विकास मंत्री यांना सुद्धा बोलवलेलं होतं. एवढंच नाही तर खासदार विशाल पाटील हे सुद्धा त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि भारतीय जनता पक्षाचे नूतन नेते पृथ्वीराज बाबा पाटील हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते. याशिवाय मकरंद देशपांडे वगैरे भारतीय जनता पक्षाचे नेते होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बजाज हे सुद्धा उपस्थित होते. आता हरिदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम झाला, त्याकरता होड्यांच्या शर्यती पण झाल्या. सांगलीवाडीमध्ये होड्यांच्या शर्यती ही एक वैशिष्ट्य आहे सांगलीवाडीचं आणि तिथं अनेक होड्याच्या शर्यती अनेकदा होतात. विशेषतः साधारण ऑगस्टपासून ते साधारण सप्टेंबर अखेरपर्यंत ह्या होड्यांच्या शर्यती होतात. नदीला पाणी असलं, कृष्णा नदीला भरपूर, की होड्यांच्या शर्यतीचा आनंद घेतला जातो आणि अनेक अशी दर्यावर्दी आणि नौकानयन मंडळं सांगलीवाडीमध्ये आहेत. सांगलीवाडीमध्ये नावा तयारसुद्धा होतात. तर अशा ह्या होड्यांच्या शर्यती झालेल्या होत्या आणि त्या निमित्तानं झाल्या आणि या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित होते. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगलीवाडीमध्ये माजी आमदार दिनकर तात्या पाटील हे एक मातब्बर नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. एकेकाळी ते काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसचे आमदार म्हणून सांगलीतून 1999च्या विधानसभा निवडणुकीत ते निवडूनही आलेले होते.
आता हरिदास पाटील, जयकुमार गोरे हे सगळी जी मंडळी आहेत ही दिनकर तात्यांच्या बरोबरचीच एकेकाळची मंडळी आहेत. आता ते वेगवेगळ्या ह्याच्यात आहेत. हरिदास पाटील हे राष्ट्रवादीमध्ये म्हणजे जयंत पाटलांच्या बरोबर त्यांचं नेतृत्व मानून त्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. जयकुमार गोरे <coughs> भारतीय जनता पक्षात आहेत. आता ते आमदार होऊन नंतर मंत्री पण झालेले आहेत तिथं. पण हे एकेकाळचे सगळे दिनकर तात्या पाटील यांचे सहकारी आहेत. सांगलीतल्या अनेक लोकांच्या लक्षात असेल की 2004ची जी निवडणूक सांगलीमध्ये खूप गाजली होती, ज्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून बंडखोरी केलेली होती आणि त्या निवडणुकीच्या वेळेला दिनकर तात्या पाटील हे काँग्रेसचेच उमेदवार होते. तर त्या निवडणुकीच्या काळामध्ये जयकुमार गोरे यांची भूमिका खूप गाजली होती. सबंध राज्यभर त्यांच्या भूमिकेचा आणि त्यांनी जो दिनकर पाटलांना समर्थन वगैरे दिलेलं होतं त्याचा खूप मोठा गाजावाजा झालेला होता. तो जुना इतिहास आहे, त्या आत्ता मी काही बोलणार नाही. परंतु सांगलीवाडीमध्ये हा कार्यक्रम घेऊन एक प्रकारे हरिदास पाटील यांनी दिनकर तात्या पाटील यांना राजकीय आव्हान दिलंय असं मानलं जातं. अर्थात दिनकर तात्या पाटील हे सुद्धा मुरब्बी राजकारणी आहेत. केवळ सांगलीवाडीमध्येच नव्हे तर सांगली विधानसभा मतदारसंघातही त्यांनी भरपूर काम केलंय, गुंठेवारीमध्ये सुद्धा काम केलंय. त्यामुळं त्यांचा तसा प्रभाव सगळीकडे आहे. निवडणुकीमध्ये महापालिकेच्या काय होईल ते आपल्याला दिसेलच. पण या कार्यक्रमामध्ये जयंत पाटील यांनी ही एक आपण काय म्हणू, एक नवीन वादाला फोडणी दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. जयंत पाटील हे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत. ते जे बोलतात त्यापेक्षा त्यांचा एकूण रोख वेगळा असतो. त्यांनी बोलता बोलता असं सहज म्हणले, पृथ्वीराज पाटलांनी भारतीय जनता पक्षात जो प्रवेश केलाय त्या संदर्भात जयंत पाटील असं बोलता बोलता असं म्हणले की विशाल पाटलांनीच बहुतेक त्यांना भारतीय जनता पक्षात पाठवलेलं असावं, हसत हसत म्हणले. त्यामुळे सगळीकडे हशा पण पिकला त्या कार्यक्रमाच्या स्थळी. वास्तविक जयंत पाटलांच्या बोलण्याचा हा दोन पद्धतीचा हेतू आहे. एक ते गमतीनं म्हणले विशाल पाटलांनीच पाठवलं असेल, परंतु विशाल पाटलांच्या वरती विश्वासघाताचा आरोप करून पृथ्वीराज पाटील हे भारतीय जनता पक्षात गेलेले आहेत. म्हणजे जयंत पाटलांना हे असं सूचित करायचे की विशाल पाटील यांनी जी काही सगळ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बरे जी कारवाई केली किंवा ज्या काही हालचाली केल्या किंवा अपक्ष बंडखोर उमेदवार जयश्रीताई पाटील यांना पाठिंबा वगैरे दिला, या सगळ्याला कंटाळून खरं म्हणजे पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि तो विशाल पाटलांच्यामुळेच केला, कारण विशाल पाटलांच्यामुळेच ते भारतीय जनता पक्षात गेले असं त्यांना खरं म्हणजे म्हणायचं होतं. आता त्यांनी सांगलीतल्या उमेदवारीचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. सांगलीची उमेदवारी अजून खूप कृष्णेतून पाणी वाहून जाणार आहे. बरेच वर्ष आहे, 4 वर्ष आणि 2 महिने अजून निवडणुकीला आहे. तोपर्यंत का महाविकास आघाडीची परिस्थिती त्यावेळेला काय राहते, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची कशी राजकीय परिस्थिती असेल आज काही सांगता येत नाही. परंतु एक मात्र आहे की त्यांनी बरोबर त्या त्या मोका साधून त्यांनी जयंतरावनी भारतीय जनता पक्षात थोडीशी भांडणं कशी लागतील अशा पद्धतीचा एक प्रश्न टाकलेला आहे. कारण भारतीय जनता पक्षात विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत.
भारतीय जनता पक्षाचे 3 वेळा सांगलीतनं निवडून आलेले आहेत. याशिवाय जयश्री वहिनी पाटील ह्या सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार हे गेली 2 टर्म सांगलीतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. 19च्या निवडणुकीत सुद्धा ते इच्छुक होते. आणि आता जे नव्यानं आलेले आहेत ते पृथ्वीराज पाटील हे नेमके सांगली विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत का लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत हे काही सांगता येत नाही. जयंतरावांनी विशाल पाटलांना टोला मारला. खरं म्हणलं तर विशाल पाटलांनी जयंत पाटलांच्या वरती जोरदार टीका करत विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीत जयंत पाटील यांच्यावरती टीका करत महाविकास आघाडीच्या उमेदवार त्यांनी ज्या पद्धतीचा दिला त्याबद्दल जोरदारपणे टीकास्त्र सोडतच लोकसभेची निवडणूक जिंकलेली होती. आणि जयंत पाटील हे शक्यतोवर एखादी घडलेली घटना कधी विसरत नाहीत, ते लक्षात ठेवतात. अनेक दिवस त्यांच्या लक्षात असतं नेमकं काय झालेलं होतं ते, त्यामुळं ते तसं विसरलेलं नाहीत. ते एक प्रकारे त्यांनी विशाल पाटलांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं असं सांगितलं की पृथ्वीराज पाटील यांना त्यांनी भारतीय जनता पक्षात पाठवलं. एवढंच नव्हे तर विशाल पाटील हे नेमकं काय करतील काही सांगता येत नाही, अशी एक मिश्किल टिप्पणी सुद्धा जयंतरावांनी त्यावेळेला व्यक्त केली. आता विधानसभा निवडणूक जेव्हा केव्हा येईल तेव्हा अजून खूप अवकाश आहे, तरी सुद्धा केवळ सांगलीपुरताच हा प्रश्न आहे का, तर अनेक ठिकाणी विधानसभा निवडणुकीसाठी फार मोठा प्रश्न महायुतीसमोर सुद्धा उपस्थित होणार आहे आणि महाविकास आघाडीसमोर सुद्धा येणार आहे. तसाच प्रश्न जत विधानसभा मतदारसंघात येणार आहे, तोच प्रश्न खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात येणार आहे, तोच प्रश्न पलूस कडेगाव मतदारसंघात सुद्धा येणार आहे, तोच मिरज मतदारसंघात सुद्धा येणार आहे. कारण मिरज मतदारसंघात सुद्धा सुरेश भाऊ खाडे हे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत, 5 वेळा निवडून आलेले आहेत ते विधानसभेमध्ये. आणि त्यांच्या आता महायुतीमध्ये त्यांचेच एकेकाळचे सहकारी सध्याचे अत्यंत कट्टर विरोधक असे प्राध्यापक मोहन व्हनखंडे हे सुद्धा आता विधानसभेची निवडणूक पुढची लढवायला इच्छुक आहेत. शिराळ्यामध्ये सम्राट महाडिक पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी शिराळा मतदारसंघातून इच्छुक आहेत, तेही महायुतीतले प्रमुख दावेदार आहेत. सत्यजित देशमुख तिथं प्रमुख उमेदवार आहेत. शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यामध्ये मानसिंगराव नाईक माजी आमदार आहेत, त्याचबरोबर विराज नाईक युवा नेते हे आता अतिशय वेगानं तिथं आपली राजकीय बैठक जमवायला लागलेली आहेत, सगळीकडे त्यांचा संपर्क जोरदारपणे सुरू आहे. त्या पाठोपाठ आपण पाहिलं तर रणधीर नाईक हे सुद्धा आता राजकारणामध्ये अतिशय सक्रिय आहेत. ते अर्थात पूर्वीसुद्धा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ते सुद्धा आता तिथं मोठ्या प्रमाणावरती काम करतायत, सगळीकडे संपर्क साधतायत.
त्यामुळं असं काही समजायचं कारण नाही की फक्त सांगलीमध्येच हा प्रश्न आहे. तासगाव कवठेमहांकाळमध्ये सुद्धा दोन्ही बाजूला विधानसभा निवडणुकीच्या वेळेला उमेदवारीचा प्रश्न येणार आहे, पण तो खूप दूरचा प्रश्न आहे. आत्ताच जयंत पाटलांनी हा वाद नव्यानं उकरून काढला किंवा नव्यानं सुरू करून दिला असं आपल्याला म्हणता येईल. याचं कारण महापालिकेची निवडणूक आहे. गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसतंय की प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतनं मोकळं झाल्यानंतर जयंत पाटील यांनी पूर्णपणे सांगली जिल्ह्याकडे लक्ष दिलेलं आहे. सध्या ते बाहेर कुठं राज्यात फारसे दिसत आहेत, म्हणजे त्यांचे काही कार्यक्रम होत आहेत असं दिसत नाही. कदाचित त्यांनी जाणीवपूर्वक सांगली जिल्ह्यामध्ये मुक्काम ठोकलेला आहे आणि जतमध्ये कार्यक्रम करतात. परवा त्यांनी विट्यामध्ये सुद्धा कार्यक्रम केला, तिथेही त्यांच्या करेक्ट कार्यक्रम ह्या एकूण उपक्रमाचा उच्चार झाला त्या ठिकाणी. सांगलीमध्ये सुद्धा झाला. म्हणजे अगदी जयकुमार गोरेंनी सांगलीवाडीतल्या त्या कार्यक्रमात सुद्धा सांगितलं की तुम्ही या सांगलीच्या उमेदवारीची चर्चा करू नका किंवा काळजी करू नका जयंतराव, कारण आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा करेक्ट कार्यक्रम करण्यात अतिशय पटाईत आहेत आणि ते उमेदवारीचा हा काय तिढा आहे तो त्यावेळेला निश्चितपणे सोडवतील. हे सगळं जरी झालेलं असलं तरी एकूण जयंत पाटील हे सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या ताब्यात सत्ता जाऊ नये महापालिकेची, याकरता जोरदारपणे तयारीला लागलेत असं दिसतं. एकूण सांगलीतही त्यांचा सतत संपर्क वाढलेला आहे, सांगली मिरज आणि कुपवाडमध्ये सुद्धा, त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यातही त्यांचा संपर्क वाढलेला आहे. मात्र या निमित्तानं एक नवीनच चर्चा त्यांनी पुढं आणली आणि एक नवीन प्रश्न सोडून दिला. म्हणजे एक थोडक्यात असं आपण म्हणू की फटाका आता त्यांनी पेटवलेला आहे हा. आता त्या फटाक्याचा स्फोट महापालिकेच्या निवडणुकीतच होतो का पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 4 वर्षानंतर होतो हे आपल्याला लवकरच दिसून येईल. आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी आपल्याला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा आमच्या ह्या यूट्यूब वाहिनीवर. धन्यवाद.